नमस्कार मी संदीप जटार आपण पाहत आहात आपला आवाज न्यूज आपण आज एक गुन्हेगारी विश्वाची बातमी पाहणार आहोत मसवडमधून दुचाकी चोरीला जाण्याचं प्रमाण वाढलेलं होतं अनेक दिवस मसवड पोलीस या चोरट्यांच्या तपासात होते मात्र त्यांना हे चोरटे सापडत नव्हते याचवेळी मसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सकाराम बेराजदार यांनी त्यांच्या गोपनीय खबऱ्यामार्फत खबर काढून एक तीन जणांची मोटरसायकल टोळी सोलापूर जिल्ह्यातून केलेली आहे या टोळीकडून तीन मोटरसायकल हस्तगत करत एक लाखाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि या तिघांना अटक केलेली आहे यामुळे पोलिसांची ही कामगिरी अतिशय मसवड पोलिसांनी दुचाकी चोरी करणाऱ्या टोळीच्या सोलापूर जिल्ह्यातून आवळल्या मुसक्या मसवड पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी माण तालुक्यातील म्हसवड पोलिसांनी सोलापूर जिल्ह्यातून तीन दुचाकी चोरांना अटक करत त्यांच्याकडून एक लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार यांनी दिली म्हसवड शहरातून व परिसरातून दुचाकी चोरी होण्याचं प्रमाण वाढत होतं त्यानुसार पोलीस ठाण्यात तक्रार नोंद होत्या पोलिसांनी अनेक ठिकाणी शोध घेण्याचा प्रयत्नही केला मात्र त्यांना त्या प्रमाणात यश येत नव्हतं दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस रोजी यातील आरोपींचा ठाव ठिकाणा मिळताच पोलीस अधीक्षक श्री समीर शेख अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल दैवडी उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली म्हसवड पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सखाराम बिराजदार यांनी पथकासह सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस अकलुजाव इंदापूर बावडा येथे जाऊन आरोपी राहुल वामन शिताप कोळी राहणार कचरेवाडी तालुका माळशिरस जिल्हा कोल्हापूर अजय उर्फ पद्मा प्रकाश खरात राहणार कचरेवाडी तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर व आकाश बाळू थोरात राहणार चाकन तालुका खेड जिल्हा पुणे सध्या राहणार कोंडवावी तालुका माळशिरस जिल्हा पुणे यांना ताब्यात घेऊन आरोपीकडे अधिक तपास केला असता त्यांनी संगणमताने म्हसवड गावच्या हद्दीतील दोन मोटारसायकल व पिलीव तालुका माळशिरस गावच्या हद्दीतील एक मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली आरोपी यांनी चोरी केलेल्या तीन मोटारसायकली एकूण एक लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला म्हसवड पोलिसांना गोपनीय माहितीद्वारे मिळालेल्या माहितीनुसार म्हसवड शहरातील चोरी झालेल्या दुचाकी चोर सोलापूर जिल्ह्यात असल्याची माहिती मिळताच चौकशी केल्यानंतर मारशिरस अकलूज आणि पिल्लू या ठिकाणी ही त्यांनी अन्य ठिकाणच्या मोटारसायकली चोरल्याची कबुली दिली या कामगिरीमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बेराजदार पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे व वा अंमलदार शहाजी वाघमारे शिवाजी जाधव अमर, अमर नारनवर नवनाथ शिरकुळे अनिल वाघमोडे व वा धीरज कवडे सहभागी झाले होते आपला आवाज न्यूज नेटवर्कसाठी एकनाथ वाघमोडे दहिवडी